या सगळ्या बातम्या आपल्याला बघायच्यात, पण सुरुवात करूया आत्ताच्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीपासून, एका मोठ्या बातमीपासून. छगन भुजबळ यांच्या वैद्यकीय उपचार प्रकरणी जे जे हॉस्पिटलचे डीन डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. PMLA कोर्टानं डॉक्टर लहाने यांना दोषी ठरवलेलं आहे. भुजबळ जे जे हॉस्पिटलमध्ये असताना त्यांच्यावर झालेल्या वैद्यकीय उपचाराची ही केस आहे. याचबद्दल कोर्टाच्या अवमान प्रकरणात विशेष PMLA कोर्टानं तात्याराव लहाने यांना प्रथमदर्शनी दोषी ठरवलं आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबद्दल याचिका दाखल केली होती. आता हे प्रकरण हायकोर्टाकडे सोपवलं गेलं. या संदर्भात काही वेळापूर्वी अंजली दमानिया यांनी महाराष्ट्र वनला काय प्रतिक्रिया दिली आहे ती ऐकूया.
प्रत्येक हाय प्रोफाईल केसमध्ये आपण बघतो की एखादा नेता जेव्हा त्याला तुरुंगात पाठवलं जातं, त्याच्या छातीत दुखतं किंवा तो आजारी पडतो आणि त्याला या ना त्या कारणाने बाहेर राहू दिलं जातं. आता माझी डॉक्टर लहान्यांची कुठल्याही प्रकारची दुश्मनी नाही, पण हे सगळं कुठेतरी थांबायला हवं आणि असे जर कोणी गिल्टी असतील तर तशांवर कंटेम्प्टचे प्रोसिडिंग व्हावे म्हणून मी ती केस लावून धरली. त्याच्यात 5 ठिकाणी मी कोर्टापुढे असं दाखवलं की डॉक्टर लहाने यांनी एका केसमध्ये नाही अशी 5 उदाहरणं मी कोर्टापुढे मांडली आणि त्याच्यावर फिअर्स म्हणजे मी आर्ग्युमेंट केले होते, त्याच्यापुढे फॅक्ट्स दिले आणि आज कोर्टाची जी ऑर्डर होती त्या ऑर्डरमध्ये कोर्टाने स्पष्ट शब्दात म्हटलं की my petition has been allowed, Doctor Lahane has been pronounced guilty for contempt of the court order आणि this matter has now been referred to High Court for contempt proceedings against Doctor Lahane. एवढं स्पष्ट शब्द त्यांनी म्हटलं. म्हणजे जे जी माझी मागणी होती माझ्या प्रेयर्समध्ये होतं, कारण कंटेम्प्ट पिटिशन जे आहे ते हायकोर्टातच चालतं. तर मी कोर्टाला विनंती केली होती की हे मॅटर आता तुम्ही याला रिफर करा, म्हणजे हायकोर्टाकडे रिफर करा. ते एक्झॅक्टली ते झालंय. खरंच वाटतं कुठेतरी आता ही सिस्टम सुधारण्यासाठी म्हणून हा केलेला माझा प्रयास होता.
बघा, तात्याराव लहाने यांच्या अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. नेमकं हे प्रकरण काय होतं आणि आज कोर्टात काय घडलं याबद्दल आपण अधिक बोलूया. आपल्याबरोबर आपला रिपोर्टर राहुल जोरी आहे. राहुल, नेमकं कोर्टात काय घडलं? कारण छगन भुजबळ यांना जे उपचार दिले गेले जे जे हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर त्यांना बॉम्बे हॉस्पिटलला नेलं गेलं, त्यावरून हे प्रकरण खरं तर सुरू झालं होतं. काय नेमकी ही केस होती, कोर्टाने काय नेमकं सांगितलं?
विनायक, केवळ हेच प्रकरण नाही, खरं तर अंजली दमानिया यांनी जे पिटिशन दाखल केलं होतं केवळ छगन भुजबळच नाही तर इतर 5 प्रकरणात तात्याराव लहाने यांनी कशा पद्धतीनं एखाद्या राजकीय कैदी असेल किंवा इतर कुणी VIP जे कैदी होते त्यांना कशा पद्धतीने एक वेगळी ट्रीटमेंट दिली, ऑर्थोरोडमधून त्यांना बाहेर राहता यावं किंवा एक विशेष सवलत, ज्या अर्थानं आपण म्हणतो की एक वेगळ्या पद्धतीनं त्यांना खास सवलत, हॉस्पिटॅलिटी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील बाहेर राहण्यासाठी ज्या दिल्या गेल्या होत्या, अशी 5 प्रकरणं अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी कोर्टासमोर ठेवली होती.
गेल्या वेळी ज्यावेळेस या संदर्भात सुनावणी झाली होती त्यावेळेस कोर्टाने या संदर्भात तपास करण्यास देखील आदेश दिले होते. आज जेव्हा कोर्टातनं ही सगळी माहिती पुन्हा एकदा समोर ठेवण्यात आली, प्रथमदर्शनी हे सगळे जे पुरावे आहेत त्यावरून तात्याराव लहाने हे दोषी आढळलेले आहेत. एकंदरीत जर बघितलं तर केवळ छगन भुजबळच नाही, इतर पाचही प्रकरणात ज्या ज्या ठिकाणचे पुरावे दिले गेले त्यामध्ये तात्याराव लहाने दोषी आढळलेले आहेत. त्यामुळं कोर्टानं या सगळ्याची दखल घेत आता कारवाईचे देखील आदेश दिलेले आहेत. हेच प्रकरण पुढं कारवाईसाठी हायकोर्टाकडे जाणार आहे. त्यामुळं एकंदरीत तात्याराव लहानेंच्या अडचणीमध्ये नक्कीच वाढ झालेली आहे. इतकंच नाही तर तात्याराव लहाने यांची या संदर्भात सगळी चौकशी होऊ शकते आणि चौकशीनंतर
एक्झॅक्टली, म्हणजे यानंतर आता पुढे काय होणार आहे? PMLA कोर्टाने तर लहानेंना दोषी ठरवलेलं आहे. यानंतर हे प्रकरण हायकोर्टाकडे गेलेलं आहे. कोर्टाचा अवमान केल्याची आता त्या संदर्भात सुद्धा पुढची प्रक्रिया होणार आहे. पुढची नेमकी प्रक्रिया काय असेल? कारण हे प्रकरण जेव्हा हायकोर्टात जाईल त्यावेळेस नेमकं काय घडेल?
विनायक, एक लक्षात घेतलं पाहिजे की छगन भुजबळ असतील किंवा इतर कुठलाही कैदी असेल, जे कैदी ऑर्थर रोडमध्ये होते किंवा जे इतर ठिकाणचे कैदी होते त्यांना जे जेमध्ये आणल्या गेल्यानंतर मुळातच हे सगळं प्रकरण जे आहे न्यायालयीन असतं. कारण एखादा कैदी जर ऑर्थर रोडमध्ये असेल तर तो कुठल्या ना कुठल्या न्यायालयीन प्रोसेसमध्ये असतो. त्यामुळं त्यांना जी ट्रीटमेंट देत असतात, त्यांना जे इलाज केले जातात, यावर सगळ्याचं न्यायालयाचं लक्ष असतं.
आणि न्यायालयाने जे आदेश दिले ते पाळले गेले नाही, ही त्यांची बेसिक याचिका
यानुसार बेसिक याचिका होती. कारण न्यायालयानं जे नियम ठरवून दिलेले आहेत त्याच्या नियमांचं उल्लंघन करत ही विशेष अधिकार, स्वतःचे विशेष अधिकार वापरत त्या कैद्याला कुठे ना कुठे एक वेगळी स्पेशल ट्रीटमेंट मिळावी यासाठी तात्याराव लहानेंनी प्रयत्न केलेत असं प्रथमदर्शनी दोषी त्यांनी आढळले. त्यामुळं नक्कीच हा कोर्टाचा तर अवमान आहेच आहे, मात्र कायद्याचं देखील उल्लंघन आहे. त्यामुळं तात्याराव लहाने आणि सगळ्यात महत्त्वाचं जी काही कारवाई होणार आहे, जी काही चौकशी होणार आहे, याचं सगळ्याचं अखत्यारीत ही कोर्टाच्या, हायकोर्टाच्या अखत्यारीत होणार आहे. त्यामुळं पोलीस देखील या सगळ्यामध्ये कितपत हायकोर्टाच्या सगळ्या गोष्टींचं, नियमांचं पालन करून तात्याराव लहानेवर कशा पद्धतीने कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Absolutely, thank you very much Rahul या संपूर्ण माहिती संदर्भात. छगन भुजबळ प्रकरणी आता तात्याराव लहाने यांच्या अडचणींमध्ये आता वाढ झालेली आहे. काय नेमकी कारवाई आता तात्याराव लहाने यांच्यावर होते हे आपल्याला बघावं लागेल. PMLA कोर्टाने त्यांना दोषी ठरवलेलं आहे. आता केस ही हायकोर्टात गेली आहे, त्यामुळे हायकोर्ट या प्रकरणी काय नेमका निकाल देत आहे किंवा कशी नेमकी केस उभी राहते हे आपल्याला बघावं लागणार आहे. आत्ताची ही महत्त्वाची बातमी होती.